सोनाली आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो, तुमच्या आईची असंस्कृत गावंढळ भाषा आपल्या मुलीचे भविष्य उद्ध्वस्त करेल. त्यासाठी मी कितीतरी स्वप्न पाहिली आहेत. तुमच्या आईला आपल्या मुलीपासून दूर राहायला सांगा. अरुणाबाई खूप वेळापासून आपल्या सुनेचे अशा प्रकारचे असभ्य शब्द ऐकत होत्या आणि मोठी सून अखंडपणे बाणासारखे टोचणारे शब्द बोलत होती आणि समोर मोठा मुलगा विकास शांतपणे उभा होता किंवा त्याऐवजी तो आपल्या पत्नीच्या वागण्याला संमतीच देत होता. 6 महिन्यापूर्वी पतीच्या निधनाचं दुःख सहन करत असलेल्या अरुणाबाई ज्या दररोज आपल्या सुनांच्या टोमण्याला बळी पडतात. अरुणाबाई यांना 2 मुले आणि सुना आहेत. मोठा मुलगा विकासला एक मुलगी आहे जिला सर्वजण प्रेमाने चिऊ म्हणतात आणि धाकटा मुलगा लोकेश याचं वर्षभरापूर्वीच लग्न झालं आहे. झालं असं होतं की अरुणाबाई काम करताना अनेकदा त्यांची गावची लोकगीते गुणगुणत असत आणि या गाण्यांशी निगडीत त्यांच्या बालपणीचा आठवणींना उजाळा देत असायच्या. एके दिवशी चिऊने तिच्या आजीला हे गाणं गुणगुणताना ऐकलं आणि त्यांच्यासारखीच ती हे गाणं तोडक्या मोडक्या शब्दात म्हणू लागली आणि त्यामुळेच मोठ्या सुनेने एवढा मोठा गदारोळ केला की वास्तविक हा मुद्दा केवळ निमित्त ठरला होता सासूवर वर्चस्व गाजवायला. सुनेला माहीत होते की तिची सासू खूप साधी आहे, त्यामुळे त्यांना दाबण्यासाठी रोज कुठला ना कुठला मुद्दा काढून रोज कुठला ना कुठला मुद्दा मांडून ती भांडण सुरू करायची आणि आपल्या पत्नीचे म्हणणं बरोबर आहे असे विकास नेहमीच मानत असायचा. आता तर आपल्या मोठ्या जाऊबाईला बघून धाकटी सूनही सासूचा अजिबात आदर करत नव्हती. पण पतीच्या निधनानंतर अरुणाबाईंनी आपले ओठ बंद ठेवणंच योग्य मानलं होतं. हे पहिल्यांदाच झालं नव्हतं की अरुणाबाईंना कमी शिकलेल्या असल्यामुळे गोष्टी ऐकाव्या लागल्या नाहीत. त्याला कारण होते अरुणाबाई गावातील सरकारी शाळेत शिकलेल्या होत्या, जिथे इंग्रजी विषयाकडे विशेष लक्ष दिलं जात नसायचं. वर खेड्यापाड्यात राहिल्यामुळे त्यांच्या भाषेवर ग्रामीण शब्दांचा प्रभाव होता. लग्नानंतर त्यांना काही वर्ष त्यांच्या नंदांकडून अडाणी आणि असंस्कृत असल्याबद्दलचे टोमणे मारले जात असायचे. आणि आता जेव्हा सुशिक्षित आणि नोकरी करणाऱ्या आई-वडिलांची मुलगी सोनाली अरुणाबाईंची सून म्हणून घरात आली, सुनेच्या रूपात ती घरात आली आणि तेव्हापासूनच अरुणाबाईंना टोमणं मारण्याची जबाबदारी सोनालीने खूप चांगल्या प्रकारेच निभवली होती. इतकी वर्ष सतत अपमानास्पद शब्द ऐकल्यानंतर अरुणाबाईंचा आत्मविश्वासही खूप कमी झाला होता. आता कुणाशी बोलायला त्यांना संकोचच वाटत होता. कधीकधी त्या स्वतःलाच विचारायच्या, मी खरंच शिकलेली नाही का? मी अशिक्षित आहे का? अरुणाबाई एका छोट्याशा गावातील एका सामान्य कुटुंबातील होत्या. त्यांच्या जन्मावर त्यांची आजी मोठ्याने रडली होती, कारण 2 मुलीनंतर तिसऱ्या मुलीचा भारही कुटुंबावर पडला. आजी घरच्या प्रमुख होत्या. वडील आजीच्या सर्व गोष्टी पाळत असायच्या, तर आईचे आयुष्य या आजीच्या सांगण्यानुसारच चालत असायचं. आईला कधीच काही बोलण्याचा अधिकार नव्हता.
आजी सांगेल ते आई बाबांना करावं लागायचं. त्यामुळे तिन्ही बहिणींचं आयुष्य आजीच्या सांगण्याप्रमाणेच चालत होतं. शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं हे अरुणाबाईंचंच लहानपणापासूनच स्वप्न होतं. पण गावातली सरकारी शाळेतून 7वी पास होताच आजीचा आदेश आला की आता मुलींची शाळा बंद करायला हवी आणि तिने अभ्यास थांबवून घरातील कामं करण्यास सांगितलं गेलं तिला. पण बाबा, मला अभ्यास करायचा आहे, मला अजून शिकायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे आयुष्यात, असे अरुणा म्हणाली. तर आजी रागीट आवाजात म्हणाली, तू 7वीपर्यंत शिक्षण घेतलं आहेस तरी डोक्यावर बसली आहेस. जर तुम्ही जास्त शिकल्या तर तुमच्या जीभना कात्रीसारखे चालतील. आपल्याला काय कोणते दिवस पाहावे लागेल माहीत नाही. म्हणून आता घरच्या घरी शिवणकाम आणि भरतकाम शिका. अरुणाच्या सर्व विरोधाला न जुमानता वडिलांनी आजीच्या सांगितल्याप्रमाणेच केलं. अरुणाने शिकून सावरून स्वावलंबी होण्याचं सांगितलं तेव्हा आता स्वतःच्या स्वतःच्या घरातच अभ्यास करा, लिहा आणि स्वावलंबी व्हा असे सांगून ही गोष्ट बाजूला सारली गेली. अरुणा अवाक झाली हा विचार करून, हे घर कोणाचं आहे जिथे मी जन्म घेतला आणि आता मी जिथे राहत आहे. परंतु शिक्षण घेण्याबद्दल खूप आवड होती अरुणाबाईंमध्ये. त्या त्यांच्या मैत्रिणींची पुस्तकं गुपचूप गुपचूप घेऊन यायच्या आणि लपून छपून वाचायच्या. जरी त्या 7वी पास झाल्या होत्या, परंतु तरीही त्यांना 10वी 12वीपर्यंत शिक्षण मिळावं अशी त्यांची तीव्र इच्छा होती. फक्त 16व्या वर्षातच वयातच अरुणाबाई यांचं लग्न शहरातील मोठ्या कुटुंबात 25 वर्षाच्या मुलाशी केलं गेलं. तेव्हा मात्र अरुणाबाईंचं सर्व स्वप्न तुटून गेले होते. ते जेव्हा लग्न करून सासरी गेल्या तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांची मोठी जाऊ आणि त्यांची अविवाहित नणंद त्यांच्यापेक्षा खूपच जास्त शिकलेल्या होत्या. ते नेहमी अरुणाबाईंना कमी लेखत असायच्या. अरुणाबाई काहीही बोलल्या तरी त्यांना खूप काही ऐकायला मिळायचं. ही कसली गावंढळ भाषा आहे, कसल्या भाषेत बोलतात तुम्ही? अरुणाबाई त्यांच्या मोठ्या जाऊबाईला तिच्या मैत्रिणीसोबत इंग्लिश भाषेत बोलताना कित्येक वेळा पाहत होत्या. तेव्हा परत अरुणाबाई त्यांच्या मनामध्ये पुढे शिकण्याची आवड निर्माण होत असायची. तेव्हा अरुणाबाईंनी त्यांच्या पतीला पुढे 8वीत ॲडमिशन घेण्याबद्दल विचारलं आणि त्यांच्या पतीनेही लगेचच त्यांचं ॲडमिशन जवळच्या माध्यमिक विद्यालयामध्ये केलं. त्यांना एक आशेचा किरण दिसत होता. त्यांना वाटत होतं की आता माझे हे स्वप्न, प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार. त्या देवाचं खूप आभार मानत होत्या की देवा, तू मला समजून घेणारा नवरा दिलायस. अरुणाबाईंचे पती वामनराव अरुणाबाईंपेक्षा 9-10 वर्षांनी मोठे होते, पण ते अरुणाबाईंची खूप काळजी घेत. त्यांना काय हवं नको त्यांच्यावर त्यांचं पूर्ण लक्ष असायचं. वामनराव चांगले शिकलेले म्हणून ते संध्याकाळी कामावरून आल्यानंतर अरुणाबाईंना शिकवत होते, त्यांचा अभ्यासही घेत होते.
अरुणाबाईंना कधीकधी शाळेत जाणं शक्य होत नव्हतं, म्हणून वामनराव घरीच त्यांचा अभ्यास घ्यायचे. त्यांना हवे ते पुस्तकं, वह्या आणून द्यायचे. बघता बघता आठवीचा रिझल्ट लागला आणि अरुणाबाई चांगल्या गुणांनी पास देखील झाल्या. अरुणाबाईंना खूप आनंद झाला होता. खूप मन लावून घरातील कामासोबतच अभ्यासही त्या करत होत्या आणि त्यांना त्यांच्या नवऱ्याचा खूप मोठा सपोर्टही त्यांना मिळत होता. असे दिवसामागून दिवस जात होते. बघता बघता अरुणाबाईंच्या 12वीचं वर्ष आलं. अरुणाबाई खूप जोमाने अभ्यासाला लागल्या. त्या घरातील सर्व कामं करायच्या आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुस्तक हातात घेऊन बसायच्या. अरुणाबाई रात्र रात्र जागून अभ्यास करत होत्या. बघता बघता 12वीची परीक्षा सुरू झाली. अरुणाबाईंनी परीक्षा देखील दिली. जेव्हा रिझल्ट आला तेव्हा त्यांना 95% मिळाले. तेव्हा अरुणाबाईंचा आनंद गगनात मावेनासा झाला. वामनराव यांना देखील अतिशय आनंद झाला. अरुणाबाईंना वाटलं, आता मला पुढे पण शिकायला मिळेल, राहिलेलं स्वप्न पूर्ण होईल. परंतु जेव्हा त्यांना पुढील शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हाच त्यांना समजलं की ते आई होणार आहेत. अरुणाबाई यांच्या सासूबाईंनी स्पष्ट शब्दात सांगितलं, आता घरी बसून संसार सांभाळा, लिहायचं आणि वाचायची वेळ आता निघून गेली आहे तुमची. मोठा मुलगा विकासचा जन्म झाला. त्यानंतर 2.5 वर्षांनी लहान मुलगा लोकेशचाही जन्म झाला. तेव्हा अरुणाबाईंच्या पतीने वामनराव यांनी प्रेमाने सांगितलं, जेव्हा मुलं मोठी होतील त्यानंतर तुझ्या जवळ वेळच वेळ असेल, तेव्हा तू तुझे सर्व स्वप्न पूर्ण कर. आणि अरुणाबाई यांनी हसत हसत आनंदाने त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून घेतली. काही दिवसानंतर वामनरावांचे प्रमोशन झालं आणि वामनराव अरुणाबाई आणि त्यांच्या मुलांना घेऊन बदलीच्या ठिकाणी गेले. वामनरावांच्या आणि मुलांच्या यशात अरुणाबाई यांचा खूप मोठा वाटा होता. यशाच्या शिखरावर घेऊन जाणारी पायवाट झाली होती अरुणाबाई. आणि अरुणाबाई हळूहळू त्यांच्या स्वप्नांना तर विसरूनच गेल्या होत्या. घराची जबाबदारी सांभाळता सांभाळता आणि मुलांचे संगोपन करताना त्यांनी कधी पुस्तक उघडायलाही वेळ मिळाला नाही आणि त्यांची इच्छा, त्यांची स्वप्न कधी पूर्ण न होणारे एक स्वप्नच राहिलं. हळूहळू मुलंही मोठी होत होती, तेही त्यांच्या जबाबदारी जरा सांभाळू लागले होते. आणि अशातच काळाने त्यांच्यावर घात घातला आणि वामनराव यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि काही दिवसातच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आणि त्या दिवसापासूनच अरुणाबाईंचं आयुष्य बदललं. दोन्ही मुलांची लग्न झाली, दोन सुना घरात आल्या आणि घरातल्या कुरबुरी वाढू लागल्या, भांडणं होऊ लागली. आणि आज जेव्हा मुलाच्या आणि सुनेच्या तोंडातून अशा प्रकारचे अपमानास्पद शब्द ऐकून त्यांचा संयम उत्तर देऊन गेला. ते एकांतात जाऊन खूप रडल्या. नंतर त्या स्वतःला सांभाळत नेहमीप्रमाणे त्यांच्या कामात व्यस्त झाल्या. संध्याकाळी अरुणाबाई खरेदी करण्यासाठी बाजारात गेल्या.
तेव्हा लोकांच्या गर्दीमध्ये अचानक एक आवाज त्यांच्या कानात ऐकू आला, अरुणा, ये अरुणा. अरुणाबाई यांना हा आवाज ओळखीचा वाटला. नंतर त्या एकदम म्हणाल्या, सुजाता. मागे वळून पाहिले तेव्हा सुजाता उभी होती. एवढ्या वर्षांनी त्यांची लहानपणीची मैत्रिणीला भेटून अरुणाबाईंच्या चेहऱ्यावर लहान मुलांप्रमाणे हसू आलं. चल जवळच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसूया, सुजाता म्हणाली. तेव्हा अरुणाबाई म्हणाल्या, एवढ्या वर्षानंतर तू इकडे याच शहरात भेटशील, मला तर याची कल्पनाही नव्हती. तेव्हा सुजाता म्हणाली, अरुणा, माझी इकडे मुलींच्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून पोस्टिंग झाली आहे. त्यामुळे माझ्या पतीने सुद्धा इकडे ट्रान्सफर करून घेतली आहे आणि मुलं पण माझी आता सेटल झाली आहेत. दोघं पण आता चांगली नोकरी करत आहे. अरुणा, तू सांग, तू आजकाल काय करत आहेस? खूप मोठी मोठी स्वप्न होती तुझी. कुठे नोकरी वगैरे करत आहेस का, की तुझा स्वतःचा एक बिझनेस आहे? सुजाताचा हा प्रश्न ऐकून अरुणाबाई एकदम शांत झाल्या. चेहऱ्यावर चिंतेचे भाव दिसत होते आणि विचार करत होत्या, काय स्वप्न होते माझं आणि काय झालंय. नंतर आठवलं, हो, स्वप्न तर खूप मोठमोठे होते माझ्या डोळ्यात. विचार करत असताना डोळे अश्रूंनी भरले आणि रडत रडत अरुणाबाई म्हणाल्या, माझी स्वप्न पूर्ण करणारा माझा नवरा आज ह्या जगात नाही आहे सुजाता. एक वर्षापूर्वी ते मला एकटीला सोडून या जगाचा निरोप घेऊन निघून गेले. ही बातमी ऐकून सुजाताला धक्का बसला. अरुणाबाईंचे अश्रू पुसत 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 सुजाताने तिला घट्ट मिठी मारली. थोड्या वेळानंतर सुजाताने विचारलं, मग तू स्वावलंबी होण्याचा विचार का केला नाहीस? स्वतःचं शिक्षण पूर्ण करून शिक्षिका होण्याचं स्वप्न होतं तुझं. लग्नाच्या अगोदर आजीच्या बंधनात राहिलीस. लग्नानंतर सासूबाईंनी संसार सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. आता मुलांची लग्न झाले आहेत तर आता सुनांच्या तालावर नाचत आहेस. सुना नोकरी करत आहेत, त्यामुळे मी आजपर्यंत घरातील स्वयंपाक घर सांभाळत आहे. त्यातल्या त्यात गावंढळ भाषा, अशिक्षित आहे असं कित्येक ठिकाणी टोमणे ऐकावे लागतात ते वेगळंच. आणि आता तर वय झालं आहे, या वयात मी शिक्षणही घेऊ शकत नाही. स्वप्न पूर्ण झाले नाहीत हाच कित्येक वर्षापासूनचा पश्चाताप अरुणाबाई यांच्या अश्रूमधून आज वाहू लागला. सुजाता थक्क होऊन अरुणाबाई यांना पाहू लागली. नंतर अचानक रागात म्हणाली, का अजून कुठे वेळ संपली आहे तुझी आणि काय झालंय तुझ्या वयाला? परंतु सुजाता, आता मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाहेर जाईल तेव्हा सर्वात अगोदर तर माझ्या घरातील लोक माझ्यावर हसतील आणि जगाचं हसू होईल ते वेगळंच. अरुणा, तू तर अशी नव्हतीस. माझी मैत्रीण कधीच हार पत्करणारी नव्हती. माझं म्हणणं नीट ऐक. लोक एक दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी बोलतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. तू लोकांचा विचार करू नकोस. तू ते कर जे तुझ्या मनात आहे, ज्याने तुझ्या मनाला आनंद मिळतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. आयुष्य तुझं आहे, लोकांचं नाही.
अरुणाबाईंनी त्यांच्या आतील चंचल आणि निडर मुलीला जागं केलं, जी तिच्या आजीसमोर बोलण्याची हिंमत करत होती. त्यामुळे आज पण ती सर्व काही करू शकते ते जे ती त्यावेळी करू शकत होती. होऊ शकतं पहिल्या प्रयत्नात यश नाही भेटणार, परंतु तू हिंमत धर, धीर सोडू नकोस, हार कधीच पत्करू नकोस. यश तुझ्या पायाशी लोटांगण घेईल. सुजातानं तिचं व्हिजिटिंग कार्ड अरुणाबाईला दिलं आणि म्हणाले, जेव्हा पण तुला गरज वाटेल, तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचं आहे तेव्हा मला नक्की येऊन भेट. मी तुझ्यासाठी कॉलेजमध्ये स्वतंत्र क्लासेसची सोय करेल. मैत्रिणीच्या शब्दाने अरुणाबाईंना तर जसे आयुष्य जगण्याचे नवीन रस्ताच भेटला होता. त्यांना असं वाटत होतं जसं कुणीतरी त्यांना गाढ झोपेतून जागं केलं आहे. त्या जशा घराच्या दिशेने जात होत्या तसं त्यांच्या मनात त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी उत्साह वाढत जात होता. हीच वेळ आहे स्वतःच्या स्वप्नांना पंख लावायचे. विचार करत असताना अरुणाबाई यांनी घराचा दरवाजा उघडला. समोर पाहिलं, दोन्ही मुलं विकास आणि लोकेश घरी आलेली होती. दोन्ही सुना स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होत्या. शॉपिंग बॅग एका बाजूला ठेवत अरुणाबाईंनी त्याचवेळी बोलण्याचा विचार केला आणि जाऊन सर्वांसमोर बसल्या. दोन्ही सुना पण बाहेर आल्या. बरं झालं तुम्ही सर्वजण इकडेच बसलेले आहात. मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, अरुणाबाई म्हणाल्या. दोन्ही मुलं अरुणाबाईंचं बोलणं ऐकून गोंधळले आणि म्हणाले, काय झालं आई? काय बोलायचं आहे तुला आमच्याशी? लहानपणापासून एक स्वप्न होतं माझं, परंतु तुमच्या जबाबदाऱ्या उचलताना मला माझं स्वप्न पूर्ण करायला वेळच मिळाला नाही. परंतु आता मला वाटतं आहे की आता ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली आहे, अरुणाबाई म्हणाल्या. तेव्हा विकास म्हणाला, आई स्पष्ट शब्दात सांग, तुला काय म्हणायचं आहे ते. अरुणाबाई म्हणाल्या, मला पुढे शिक्षण घेण्याची इच्छा आहे. अरुणाबाईंनी त्यांचं म्हणणं त्यांच्या मुलांना आणि सुनांना सांगितलं. तेव्हा सर्व लोक चकित झाले. सुना आणि मुलं चकित झाली. देवाच्या मंदिरात जाणं आणि भजन कीर्तन करण्याच्या वयात तू हे काय हट्ट करत आहेस? मोठी सून अतिशय रागात म्हणाली. आई, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? हे काय बरळते आहेस तू? मोठ्या आवाजात मोठा मुलगा विकास म्हणाला. हो, मी बरी आहे. आणि हे काय बोलण्याची पद्धत आहे का विकास? शेवटी माझं पण काही स्वप्न होती, काही इच्छा होत्या, माझ्या मनात होत्या त्या काही इच्छा. आणि जर त्या इच्छा आता मी पूर्ण करण्याचं स्वप्न पाहत आहे तर त्यात चुकीचं काय आहे? यात बरोबर काय आहे आई? लोकेशचा आवाज आला. तू या वयात शिक्षण घेण्यासाठी घरातून बाहेर जाणार, तेव्हा आजूबाजूचे लोक काय म्हणतील? आणि माझी सासूरवाडी पण याच शहरात आहे, तिकडे माझी काय प्रतिष्ठा राहील आई? आणि माझे मित्र तर माझ्यावरच हसतील, माझी चेष्टा मस्करी करतील. लहान सून तरी कुठे गप्प बसणार होती. ती टोमणे मारत म्हणाली, आई, आता एक वर्षापूर्वी बाबांचं निधन झालं आहे आणि तुम्हाला हे काय सुचलंय शिक्षणाचं नवीन? आणि जर तुम्हाला असे नवीन काही कृत्य करायचं असेल तर कुठे दुसरीकडे जाऊन करा. या घरात हे सर्व काही चालणार नाही.
मुलं आणि सुना यांचा निर्णय सांगून त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून गेले. अरुणाबाई तिथे स्तब्ध उभ्या राहिल्या. परंतु यावेळी त्यांच्या हट्टी मनाने मुलं आणि सुनांचं म्हणणं मान्य करण्यासाठी नकार दिला. त्यांना आता जाणवलं होतं, जर यावेळी त्या दबल्या गेल्या तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. स्वतःच्या लहान लहान इच्छा त्या पूर्ण करू शकल्या नव्हत्या. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अरुणाबाईंनी विचार केला, त्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण कसं करायचं आहे. जेव्हा सर्वजण तयार होऊन आपापल्या कामावर निघून गेले तेव्हाच अरुणाबाईसुद्धा कॉलेजला जाण्यासाठी निघाल्या. कॉलेजमध्ये पोहोचल्या तेव्हा प्रिन्सिपल ऑफिसच्या बाहेर नेम प्लेटवर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, डॉक्टर सुजाता धर्माधिकारी. मनातल्या मनात विचार करत होत्या, किती अभिमान वाटत असेल सुजाताला स्वतःवरती. तेवढ्यात गार्ड येऊन म्हणाला, कोणाला भेटायचं आहे तुम्हाला? प्रिन्सिपलला भेटायचं आहे, अरुणाबाई यांनी सांगितलं. तेव्हा गार्ड यांना त्यांना ऑफिसमध्ये घेऊन गेला. अरुणाबाई यांना त्यांच्या स्वप्नाकडे पाऊल पुढे टाकताना पाहून सुजाताला अतिशय आनंद झाला. अरुणाबाई यांचं प्रथम वर्षात प्रवेश घेण्यासाठी फॉर्म भरून घेतला. परंतु जेव्हा अरुणाबाई यांनी त्यांच्या मैत्रिणीला घरातील परिस्थितीबद्दल सांगितलं, त्यामुळे त्या दररोज क्लासमध्ये प्रेझेंट राहू शकत नाहीत, तेव्हा सुजाता विचारात हरवली. ते लगेच नंतर चेहऱ्यावर हसू आणून म्हणाली, याचा पण पर्याय आहे माझ्याजवळ. जे विद्यार्थी क्लासमध्ये दररोज येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओच्या मार्फत शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देतो. उद्यापासूनचे क्लास लेक्चरचे व्हिडिओ तुझ्या मोबाईलवर पाठवले जातील. त्यामुळे तुला फक्त कॉलेजमध्ये परीक्षा देण्यासाठी यावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मुलगा आणि सून कामावर गेल्यापासून त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली. शिक्षणाची आवड असलेल्या अरुणाबाई रात्रीसुद्धा अभ्यास करण्यासाठी 2 तास काढू लागल्या. दोन्ही सुनांना कधीकधी संशय येत होता, आई आजकाल मोबाईल फोनचा जास्त वापर करत आहेत आणि कुठं येत जात पण नाहीत. नंतर दोघी पण दुर्लक्षित करत राहिल्या. इकडे सुजाता कॉल करून अरुणाबाई यांचा अभ्यासबद्दलची माहिती देत होत्या. अभ्यास करून अरुणाबाई यांचा आत्मविश्वास आता परत येऊ लागला होता. वेळ निघून जात होती. पाहता पाहता आता 3 वर्ष पूर्ण झाली. आज अरुणाबाई खूप बेचैन होत्या, कारण आज त्यांच्या परीक्षेचा निकाल लागणार होता. स्वयंपाकघरात काम करत असताना अरुणाबाई याबद्दल विचार करत होत्या. तेवढ्यातच सुजाताचा कॉल आला. अरुण, तू आजचे बातमीपत्र वाचलं आहेस का? अगं तू तर कमाल केली आहेस. ग्रॅज्युएशनच्या तिसऱ्या वर्षातील परीक्षेमध्ये तू संपूर्ण राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहेस. अरुणा, तू परिस्थितीसोबत झगडून फक्त ग्रॅज्युएशनच पूर्ण केलं नाहीस, तर पहिला क्रमांक मिळवून तुझ्यासारख्या दुसऱ्या स्त्रियांना एक उदाहरण दिलं आहेस. अरुणाबाईंनी लगेच जाऊन न्यूजपेपर विकत घेतला. पाहिलं तेव्हा न्यूजपेपरवर पहिल्या पानावर त्यांचा फोटोसोबत एक हेडलाईन न्यूज होती.
शिक्षण शिकण्यासाठी काही वयाचं बंधन नाही. तुम्हाला हवं असेल त्या वयात तुम्ही शिक्षणाकडे परतू शकता. अशा गोष्टींना प्राधान्य देण्यासाठी हातभार लावला आहे 50 वर्षाच्या अरुणाबाई यांनी. न्यूजपेपरवर त्यांचं नाव आणि फोटो पाहून त्यांना खूपच आनंद झाला. आज त्यांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील समाधानाची भावना दिसत होती. ती अगोदर कधीच दिसली नव्हती. अरुणाबाई मनातल्या मनात विचार करत होत्या, जेव्हा ते ही गोष्ट त्यांच्या मुलाला आणि सुनांना सांगतील आणि न्यूज पेपरवर पहिल्या पानावर त्यांचा फोटो आलेला दाखवतील तेव्हा त्यांना जाणीव होईल त्यांच्या आईला शिक्षण घेण्यासाठी नकार दिल्यामुळे आणि शिक्षणापासून वंचित ठेवल्यामुळे त्यांनी किती मोठी चूक केली आहे. आज माझी मुलं माझ्यामुळे त्यांची मान ताठ करून फिरतील. विचार करत असताना त्या खूप उत्साही झाल्या होत्या. त्यांना आता वाट पाहणे अशक्य झालं होतं. संध्याकाळी जेव्हा त्यांची मुलं आणि सुना जॉबवरून परत आले तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलांसमोर न्यूजपेपर ठेवला. मोठा मुलगा विकास न्यूजपेपर पाहून चकित झाला आणि राग त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. आई, तुला हे सर्व करून काय सिद्ध करायचं आहे? आम्ही अगोदरच पण तुला ही गोष्ट समजावून सांगितली होती. ही सर्व नौटंकी करायची होती तर दुसरीकडे जाऊन करायची. न्यूजपेपर पाहून मोठी सून म्हणाली, अरेच्या, तरी मी विचार करत होते एवढ्या दिवसांपासून आई मोबाईल फोनवर काय करत होती, तर हे चाळे करत होत्या मोबाईलवरती. सुनबाई, थोडं आवाक्यात राहून बोल, ही कोणती पद्धत आहे माझ्याशी बोलण्याची? अरुणाबाई यांनी विरोध केला. मोठ्या सुनबाई, जोपर्यंत मी शिक्षण घ्यायला चालू केलं नव्हतं तोपर्यंत तू मला गावंढळ म्हणत होतीस आणि दिवसभर तू मला यासाठी टोमणे मारत होतीस. आता मी शिक्षण क्षेत्रात मोठं नाव करत आहे तर तुला त्याची लाज वाटत आहे. माझं शिक्षण घेणे तुला चाळे आणि वाईट कृत्य वाटत आहे. तुम्ही सर्वजण नोकरी करण्यासाठी निघून जातात. त्यानंतर मी घरातील सर्व कामं करून माझा अभ्यास करते. माझं हे स्वप्न तर मला अगोदरच पूर्ण करायचं होतं, परंतु माझ्या मुलांसाठी मी माझ्या स्वप्नांना विसरून गेली होती. नंतर अरुणाबाई त्यांच्या मुलांकडे पाहून म्हणाल्या, तुम्हा दोघांच्या यशात मी माझं यश पाहिलं होतं. जेव्हा तुम्ही शाळेत असताना वर्गातून प्रथम क्रमांक मिळवून यायचे तेव्हा मला वाटत होतं मी जिंकले आहे, परंतु या गोष्टीची जाणीव मला आज झाली. किती चुकीची होती मी. मी माझ्या मुलांसाठी माझी स्वप्न विसरली होती. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी अरुणाबाई बोलत होत्या, परंतु आता बस झालं. आता यापुढे मी B.Ed.चं शिक्षण पूर्ण करणार. मी आता थांबणार नाही. एवढं बोलण्यावर लहान मुलगा लोकेश चिडला आणि म्हणाला, आई, जर तुला हे सर्व करायचं आहे तर तू आत्ताच्या आत्ता दुसरीकडे जाऊन राहा. हा तमाशा आता आम्हाला सहन होणार नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी न्यूज रिपोर्टर अरुणाबाईंचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी घरी पोहोचले आणि घरी पोहोचल्यानंतर अरुणाबाई यांना प्रश्न विचारत होते. रिपोर्टरने प्रश्न विचारला, तुम्ही यापुढे काय करायचं ठरवलं आहे? तेव्हा अरुणाबाई म्हणाल्या, मी यापुढे B.Ed.चं शिक्षण पूर्ण करणार आहे आणि त्यासोबत माझं कोचिंग क्लासेसचं इन्स्टिट्यूट चालू करणार आहे. रविवार होता. लहान मुलगा आणि मोठा मुलगा आणि सुना सर्वजण घरीच होते. त्यांच्या आईला इंटरव्ह्यू देताना पाहून त्यांच्या मनात खूप राग येत होता, परंतु न्यूज रिपोर्टरसमोर ते काहीच बोलू शकले नाही. जेव्हा न्यूज रिपोर्टर गेले तेव्हा ते त्यांच्या आईवर ओरडत होते. आई, हा तमाशा किती दिवस चालणार आहे? मोठा मुलगा विकास म्हणाला. तेव्हा अरुणाबाई यांनी उत्तर दिलं, आता फक्त काही दिवस, काहीच दिवस, जास्त दिवस नाही. अरुणाबाई यांचं उत्तर ऐकून मुलं आणि सुना थक्क होऊन त्यांच्याकडे पाहूच लागल्या. आई एवढ्या सहजासहजी कशी तयार झाली? परंतु दुसऱ्या दिवशी अरुणाबाई म्हणाल्या, रात्री तुम्ही म्हणत होतात आता हे सर्व तुम्हाला सहन होत नाही. जर मला काही करायचं आहे तर मी दुसरीकडे जाऊन राहावं आणि तिकडंच हवं ते करावं. त्यामुळे मी आता निर्णय घेतला आहे. आता जायचं असेल तर तुम्ही लोक या घरातून निघून जा, हे घर सोडून निघून जा. मी नाही जाणार, कारण हे घर माझं आहे आणि येणाऱ्या आठवड्यात मी याच घरात कोचिंग क्लासेस चालू करणार आहे. त्यामुळे होईल तेवढा लवकर तुमच्या राहण्याची सोय करा. अरुणाबाई यांच्या मुलांच्या डोळ्यात पाहून म्हणाल्या. अरुणाबाईंचं बोलणं ऐकून मुलं आणि सुना भावनिक झाल्या. ते चकित झाले होते. त्यांच्या आईला एवढा आत्मविश्वास एकाएकी आला कुठून? मोठी सून आता काही बोलणार होती तेव्हाच अरुणाबाई म्हणाल्या, सुनबाई, माझं बोलणं अजून संपलेलं नाही. दररोजचं अपमानित जीवन जगण्यापेक्षा चांगलं आहे मी स्वतःच्या जीवावर आत्मनिर्भर होऊन एकटीने आयुष्य जगावं आणि स्वाभिमानाने राहिलेलं आयुष्य व्यतीत करावं. हे सर्व ऐकून मुलं आणि सुना थक्क झाले, परंतु ते काही करू शकत नव्हते, कारण त्यांचं राहतं घर अरुणाबाईंच्या नावावर होतं. अरुणाबाईंनी सर्वांना त्यांचा निर्णय सांगून त्यांच्या रूममध्ये सरळ निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या घराच्या बाहेर एक पाटी लावली जात होती व अरुणाबाई हसऱ्या चेहऱ्याने त्या पाटीकडे पाहत होत्या, कारण त्यांचं स्वप्न आज पूर्ण होताना त्यांना दिसत होतं. बोर्डवरती मोठमोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, अरुणादेवी कोचिंग क्लासेस.
तर मित्रमैत्रिणींनो, कोणीतरी म्हटलेली गोष्ट या ठिकाणी खरी होताना दिसत आहे. ध्येय भेटेल अथवा नाही हा तर नशिबाचा भाग आहे, पण आपण प्रयत्नच नाही केलं तर ही खूप चुकीची गोष्ट होणार आहे. जीवनात अपयश मिळेल ही तर सामान्य गोष्ट आहे. आलेल्या अपयशातून यश गाठणे हेच अमूल्य योगदान आहे. तर मग तुम्हा सर्वांना ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.